नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. मी श्वेता. तर आजचा ब्लॉग हा थोडासा वेगळा होणार आहे, कारण की रोज रोज आता लाईफस्टाईल ब्लॉग येत आहेत आपले, पण आज मला थोडासा चेंज करावं. तर आता रात्रीचा स्वयंपाक बनवणार आहे आणि स्वयंपाकात बनवणार आहे मी paneer chi bhaji. आणि श्रेयाच्या डॅडीची आणि श्रेयाची फरमाईश होती की त्यांना आज खूप दिवस झाला, म्हणजे जवळपास आम्ही पुण्यात होतो तेव्हाच पनीर खाल्लेलं. तर आज मी paneer chi bhaji बनवणार आहे. पनीरची वेगवेगळी भाजी मला म्हणजे बनवता येते, हळूहळू मी तुमच्यासोबत शेअर करेलच, पण आज जी बनवणार आहे भाजी ती एकदम साधी, सोपी आणि सिंपल आणि खाल्ल्यावरती एकदम टेस्टी तर आहे. आणि तुम्ही ब्लॉग पूर्ण बघितल्यावर मला माहीत आहे की तुम्ही घरी तुमच्या रेसिपी ही नक्की करून बघाल. तर चला, तेच माझी किचनमध्ये तयारी चालली आहे, श्रेयाचंही चाललंय तिकडं काहीतरी, तर व्हिडिओला कंटिन्यू करूया. फोडणीसाठी लागणार आहे मला कांदा, हिरवी मिरची, 4 हिरव्या मिरच्या घेतली मी, आणि काही लसणाच्या पाकळ्या आणि हा छोटा अद्रकचा तुकडा लागणार आहे. थोडंसं नंतर मी भाजीत लाल मिरची टाकणार आहे, त्याच्यामुळं हे 4 मिरच्या घेतले मी आणि आता ह्याला मी कट करून घेते. paneer chi bhaji बनवायचं म्हणलं की जास्त असं मोठं कोडं वाटत नाही, कारण की झटपट होणारी भाजी आहे ही आणि ही भाजी टेस्टी पण लागते आणि घरामध्ये सगळ्यांना आवडते पण, आणि लवकरात लवकर होते. याचे आपल्याला ऑप्शन्स पण भेटतात. पराठा बनवू शकतो आपण, किंवा पनीर भुर्जी बनवू शकतो, किंवा पनीर पकोडे, असं भरपूर काही ह्याच्यापासून बनवता येतं आहे आपल्याला. तर चला मग पनीरच्या भाजीला सुरुवात करूयात. कांदे तिखट करून घेतले मी, मिरच्या पण त्याला थोड्या छोट्या करून घेतले मिक्सरमध्ये बारीक.
कांदे कांदे तिखट करून घेतलीस का कांदे ते कट करून घेतलेस?
एवढं बारीक लक्ष
मला कांदे ते कट करून घेतले म्हणजे तिखट कशी करून घेतली बा वाटलं.
तिखट नाही, कट करून घेतले.
आणि अद्रक पण कट करून घेतले. नंतर लसण आता हे पण मिक्सरमध्ये काढायचं. आणि हे काजू घेतले मी जवळपास 8 ते 10 काजू आहेत. हे पण एकत्रच वाटणार आहे मी सगळं.
8 ते 10 खाल्लीस आणि 8 ते 10 बाहेर घेतलीस.
काय करावं बाबा. तर आता ह्याची पेस्ट करून घेणार आहे. आणि इथे टोमॅटो घेतले मी, छोट्या 3 टोमॅटो घेतले आणि ह्याला बारीक प्युरी करून घेणार आहे. चला तर हे मिक्सरमधून काढून घेऊया. स्वयंपाक बनवताना कोणतीही भाजी म्हणा किंवा कुठलीही डिश बनवताना एकदम असं मन लावून आणि छान व्यवस्थित बनवलं की त्याची टेस्ट एकदम छानच होते. आणि मलाही स्वयंपाकाची आवड आहे. स्वयंपाक म्हणजे करायचा म्हणलं की मला कंटाळा येत नाही. म्हणजे स्वयंपाक कितीही जर घरी लोकं आले तर मी तेवढ्यांना म्हणजे मला बनवायची आवड आहे आणि बनवून मला नवीन नवीन करून खाऊ घालायची सुद्धा आवड आहे. आणि कुकिंग म्हणलं की मला म्हणजे वेगवेगळे वेगवेगळे सतत काहीतरी नवीन नवीन ट्राय करावं असं हेच वाटतंय. आणि जास्तीत जास्त मला घरचं जेवणच आवडतंय. बाहेरचं आम्ही म्हणजे कधीतरी क्वचितच खातोय. आणि आजकाल बाहेरच्या भाज्या ह्या चांगल्या भेटतच नाहीत. म्हणजे कितीही पैसे आपण खास कधी आता सेलिब्रेशन म्हणा, कधी कशासाठी बाहेर जातो जेवायला, कधीतरी घरी कंटाळा स्वयंपाकाचा येतो म्हणून, पण बाहेर हव्या तशा भाज्या मिळत नाहीत. आणि त्यातल्या त्यात आजकाल भाज्यांमध्ये कलर पण जास्त वापरला जातो आणि म्हणून मी जास्त करून तर आम्ही जास्त बाहेर जेवायला जातच नाही. कुठलीही भाजी बनवताना सुरुवातीला आधी थोडंसं त्याचं प्रिपरेशन करून ठेवलं की मग ऐन वेळेवर आपल्याला भाजी बनवते वेळेस जास्त काय असं त्याचं झंझट वाटत नाही. तर मी तसंच करते की समजा कधी आपल्याला स्पेशल भाजी बनवायचं आहे, ग्रेव्हीवाली किंवा काही मसाल्याची भाजी करायचं आहे, तर मी आधीच म्हणजे 7-8, 7-7:30ला स्वयंपाक बनवते. मग थोडंसं जरा भाजीला वेळ लागणार असला तर मग 5-6लाच त्याची तयारी करून ठेवते. म्हणजे ऐन वेळेवर फोडणी द्यायला आपल्याला मोकळं. मग हीच मी आधी तयारी करून घेते. आणि मग होतं कसं की आपण नेमकं त्याच वेळेला स्वयंपाक करायला म्हणजे भाजी करायला हातात घेतली तर त्यावेळी आपल्याला मग थोडीशी चिडचिड होते. मग चिडचिड असं म्हणजे आता रोज तर आपला फ्रेश मूड असतो, पण कधीतरी आठवड्यातून म्हणजे महिन्यातून जेव्हा केव्हा कधी ना कधी आपला मूड थोडासा हे असतोच ना, त्यावेळेला मग भाजी बनवते वेळी थोडंसं आपल्याला वाटतं की आधीच तयारी करून ठेवायला पाहिजे होती, म्हणजे आपलं लवकरात लवकर होईल. तर आता मी थोडासा माझ्यामध्ये असा बदल केला की बाबा नंतरही आपल्यालाच करायचं आहे, ऑप्शन्स नाहीच याच्यामध्ये. टोमॅटो मी प्युरी करून घेतली त्याची, आता हे बारीक करून घेते.
आणि एक विचारू का तुम्हाला?
मग विचार की.
तर जास्त व्हेज आवडते का नॉनव्हेज?
आपल्याला बाबा जास्त करून ना <laughs> नॉनव्हेजच आवडतंय.
होय का? त्याच्याशिवाय जमतच नाही का?
जमतंय. तसं असं काही प्रॉब्लेम नाही.
पण तेवढं जमत नाही.
2 दिवसाला एक वेळेस ठीक आहे.
2 दिवसाला बरं आहे.
<laughs>
आणि बनवणार कोण?
मी, तू.
वेळ आहे ऑफिसला.
ते तर आहे. काम करत करत बनवावं लागतं.
कढई गरम झालेली आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच वापरलं आहे, कारण की आपण 2 प्युरी तयार केलेली आहे, कांद्याची आणि टोमॅटोची. तर ती प्युरी चांगली तेलामध्ये परतली जावी म्हणून मग थोडंसं तेलाचा जास्त वापर केला आहे मी इथं. तर आता तेल गरम होते. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात जिरे टाकून घ्यायचं आहे. मोहरीचा वापर करणार नाही मी, तुम्ही मोहरीसुद्धा टाकू शकता, जिरे मोहरी दोन्ही. पण मी इथं जिरेच टाकले. आणि कढीपत्तासुद्धा टाकू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला हवं तसं. तर आता कढई गरम झालेली आहे आपली आणि तेल पण गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे टाकले मी. जिरे छान जरा लालसर होऊ द्यायचे. जिऱ्याचा थोडा वास यायला सुरू झाला की मग आपल्याला याच्यामध्ये प्युरी टाकून घ्यायचे. तर आता जिरे पण लालसर होत आहेत. तर आता इथं मी कांद्याची प्युरी टाकणार आहे. आणि याच्यामध्ये मोहरीसुद्धा टाकू शकता तुम्ही, थोडीशी कढीपत्तासुद्धा टाकू शकता. मी हे दोन्हीचा वापर नाही केला, फक्त मी जिऱ्याचीच फोडणी देणार आहे. तर आता इथं आपली जिऱ्याचा कलर चेंज झाला आहे. तर आता इथं कांदा, आपलं काजू, मिरची, अद्रक, लसण याची आपण पेस्ट करून घेतलेली होती. त्याला आपण तेलामध्ये छान लालसर होऊ द्यायचं आहे. फोडणीला आपण उभा आडवा कांदा चिरून घेतल्याच्या नंतर त्या आपण कांद्याला आपल्याला लालसर झाल्याशिवाय आपल्याला पुढचं काही म्हणजे टाकता येतच नाही आणि त्याशिवाय भाजीला चव पण येत नाही. तर तसंच इथं आहे की कांदा चा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याचा लालसर कलर झाला की मग पुढची प्रोसेस करायचं आहे. तर इथं आता मिक्स करून घेते मी पूर्ण फोडणीला. आणि यामध्ये मी काजूचा वापर केल्यामुळे फोडणी बुडाला चिटकते, म्हणून त्याला सतत असं आपल्याला पळीच्या साह्याने परतत राहायचं आहे, कारण की काजूचा चिकटपणा त्याच्यामध्ये राहणारच त्या पेस्टमध्ये, म्हणून सतत त्याला परतून घ्यायचं आहे. नाहीतर मग काय होतं की खाली फोडणी करपते, करपल्यामुळे मग आपल्याला भाजीचा वास पण तसाच येतो खातेवेळी, म्हणून सतत त्याला परतूनच घ्यायचं आहे. आता पनीरची भाजी तर प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे येतातच आणि खूप खूप रेसिपी, खूप खूप छान रेसिपीसुद्धा आपल्याला यूट्यूबवरती बघायला भेटतात. पण माझी एक साधी पद्धत म्हणून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे मी. असं म्हणजे जास्त काही स्वयंपाकात मला येत नाही, पण मला नवीन नवीन बनवायची आवड आहे. आणि पनीर म्हणल्यावर तर जे म्हणजे नॉनव्हेज खात नाहीत, जे व्हेज खातात त्यांच्यासाठी भरपूर पनीरमध्ये ऑप्शन्स आहेत, वेगवेगळे आपण काही पदार्थ बनवू शकतो. तर चला इथं आपला कांद्याची प्युरी पण लालसर झालेली आहे, तर पुढचे हे करून टाकून घेते मी. तर इथं मिरची टाकली मी, लाल मिरची, थोडीशी हळद आणि हिरवी मिरचीचा वापर केला होता मग आधी पेस्टमध्ये, म्हणून मी थोडीशीच लाल मिरची टाकली. त्यालाही छान परतून घ्यायचं आहे. नंतर मग इथं मी थोडासा मसाला वापरला, एव्हरेस्टचा पनीर मसाला, हा पण अगदी थोडा वापरला आहे मी, 1 चमचा. तर ह्याला पण आपण छान फोडणीमध्ये परतून घेऊया. फोडणी बघा, बघितल्यावर दिसतच असेल तुम्हाला की खाली पूर्ण बुडाला चिटकलेली आहे, तर ते आपल्याला काढत राहायचं आहे. आणि बघा आता सगळ्यात शेवटी मी टोमॅटो प्युरी टाकते. टोमॅटो प्युरीसुद्धा छान तेलामध्ये, म्हणजे त्याचा कच्चेपणा जावा, कच्चं आपल्याला खातेवेळी लगेच जाणवतं बघा की कच्ची राहणार नाही फोडणी, ह्याचा आपण काळजी घ्यायचं आहे. तर इथं आपली फोडणी शिजलेली आहे, म्हणजे तेलात चांगलं परतली गेलेली आहे. आणि गोल तेल सुटेपर्यंत आपल्याला गोल तेल सुटेपर्यंत या फोडणीला मिक्स करत राहायचं आहे. तर फोडणी देतेवेळी खाली कढईला माझं पूर्ण चिटकलं होतं, मग मी उलटण्याच्या सहाय्याने त्याला सगळं काढून घेतले. काढून घेतल्याच्या नंतर जो फोडणीतला ओलसरपणा असतो ना टोमॅटोचा आणि कांद्याचा, तो गेलेला आहे. आता बिलकुल चिटकत नाही फोडणी. आणि पूर्ण फोडणी म्हणजे फोडणीतला मसाला आपला तयार झालेला आहे. आणि ग्रेव्ही तुम्हाला हवी तशी तुम्ही करू शकता. भातावर खाण्यासाठी थोडंसं पाणीच लागतं आपल्याला, किंवा आपल्या मुलांना थोडंसं जास्त पातळ ग्रेव्ही आवडते त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता ही भाजी मी थोडीशी अशी हेच करणार आहे, जास्त पातळ करणार नाही, घट्टच बनवणार आहे भाजी. तर आता फोडणी शिजत आले, यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचे. पनीर इथं तुम्ही तेलात फ्राय करून घेऊ शकता, जसं तुम्हाला हवं तसं. आता कोणाला फ्राय आवडतंय, कोणाला असंही टाकू शकता. मी दोन्ही पद्धतीनं टाकते, पण ह्यावेळेस मी डायरेक्ट असंच टाकून घेतलेलं आहे पनीर. कुणी पाण्यात, गरम पाण्यात थोडंसं उकळी आणून तुम्ही टाकू शकता, तर मी डायरेक्टच टाकलेलं आहे. फ्राय पनीर पण खूप छान लागतात, टेस्टी लागतात फ्राय पनीर करून टाकून, तीसुद्धा रेसिपी तुम्ही करू शकता. तर आता ही रेसिपी आपली तयार झालेली आहे, पनीर सिंपल मसाला. आता काय नाव देऊ हेच समजत नाही मला. तर अगदी कमीत कमीत साहित्यात मी हे बनवलेलं आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा नक्की की कशी झालेली आहे भाजी. तर सगळ्यात शेवटी आपल्याला आता ही 5 मिनिट ठेवले होते मी झाकून ह्याला फोडणी झाल्याच्या नंतर. आता सगळ्यात शेवटी मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते, भरपूर कोथिंबीर. आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर मग गॅस बंद करून ठेवायचं आहे आपल्याला. गॅस बंद केल्याच्या नंतर आपली भाजी रेडी. तर तुम्ही ही रेसिपी करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपले म्हणजे तुम्हाला बघायला आवडतात, पण तुमचा एखादा कमेंट आला तर मलाही म्हणजे छान वाटेल की बाबा माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला जे काही वाटेल ते मला कमेंट करून सांगा.
स्वयंपाक झालाय आता. रेसिपी तुम्ही बघितलात तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. जास्त मसाल्याचा वापर केला नाही मी, एकदम सिम्पल. आणि कांदा, टोमॅटो, नंतर काजूचा वापर केल्यामुळे ते ग्रेव्ही त्याची छान होते. आणि चला तर मग व्हिडिओला इथंच थांबूया. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोज नवीन नवीन सबस्क्रायबर वाढतात, 2-3 2-3 सबस्क्रायबर वाढतात, त्यांना खूप मनापासून धन्यवाद, thank you so much. आणि नवीन नवीन कमेंट पण येतात, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद आणि thank you. आणि असंच कनेक्ट राहा. आणि येईल आपला दुसरा लवकर व्हिडिओ, लवकरच दुसरा व्हिडिओ लवकरच येईल. तर चला मग गुड नाईट. व्हिडिओला इथंच थांबूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां, व्हिडिओ संपल्याच्या नंतर. चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, परत परत म्हणते मी, <laughs> व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे जे फ्रेंड्स आहेत त्यांना शेअर करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.